नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. एका मुलीला तिच्या वडिलांनी स्वतःच्या घराबाहेर काढलं आणि ती केस मुंबई उच्च न्यायालयापर्यंत गेली. त्यावेळेला मुंबई उच्च न्यायालयाने वडिलांनी ज्या कारणासाठी मुलीला घराबाहेर काढलं ते कारण योग्य आहे ते ठरवलं. ही केस ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा मित्रांनो. परंतु तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल माझा सबस्क्राईब करावा, म्हणजे त्यांना असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि कायद्याची नवीन नवीन कॉन्सेप्ट्स कळत राहतील आणि त्याच्यावरनं त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनातल्या अडचणींवर प्रश्न शोधण्यास मदत होईल. चला तर बघूया काय झालं नेमकं. तर मित्रांनो, श्वेता शेट्टी विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र he writ petition Mumbai उच्च न्यायालयाकडे आली होती आणि ती नेमकी जस्टिस जी एस पटेल आणि जस्टिस माधव जामदार यांच्या समोर आली होती. श्वेता शेट्टी ही मुलगी होती आणि तिने आपल्या वडिलांच्या वडिलांच्या घरामध्ये दोन हजार पंधरा साली प्रवेश केला होता. तत्पूर्वी ती विदेशात राहत होती. तर ह्या मुलीने वडिलांच्या घरामध्ये प्रवेश केला. वडिलांना ती नको होती तरी देखील जबरदस्तीने ती त्यांच्या घरामध्ये घुसली, घरामध्ये राहू लागली. त्यावर तिच्या वडिलांना अतोनात त्रास झाला. तिच्या वडिलांना जो मानसिक आणि शारीरिक त्रास झाला त्या मुलीने तो त्रास दिला. त्यामुळे कंटाळून तिच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या विरुद्ध म्हणजे श्वेताच्या विरुद्ध मेंटेनन्स ट्रायब्युनलमध्ये म्हणजे ज्येष्ठ नागरिक कायद्याखाली जे न्यायाधिकरण असतं त्याच्यामध्ये आपल्या मुलीला आपल्या घरातनं बाहेर काढावं या maintenance and welfare of senior citizen ॲक्टच्या नुसार असा अर्ज केला आणि ह्या ट्रायब्युनलने देखील तो निर्णय दिला आणि श्वेता शेट्टीला म्हणजे घराबाहेर तिने आपल्या वडिलांच्या घरामध्ये दोन हजार पंधरा पासून ती शिरली होती, त्यातनं तिने बाहेर निघावं असा आदेश दिला. सिनियर सिटीजन ट्रायब्युनलने दिलेल्या या आदेशामुळे श्वेता शेट्टी हिने व्यथित होऊन तिने मुंबई उच्च न्यायालयाकडे धाव घेतली आणि तिने मुंबई उच्च न्यायालयाकडे जेव्हा तिने रिट पिटिशन केली तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाला तिच्या वकिलांनी असं सांगितलं की श्वेता शेट्टीला तिच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये अधिकार आहे, हिस्सा आहे आणि ती तिच्या वडिलांच्या संप घरामध्ये जेव्हा राहायला आलेली आहे तेव्हा तिला घराबाहेर काढण्याचा आदेश हे ट्राय सिनियर सिटीजन ट्रायब्युनल देऊ शकत नाही, कारण सिनियर सिटीजन ट्रायब्युनलचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्यांना मुलांना घराबाहेर काढायचा आदेश देण्याची परवानगीच नाही आहे आणि त्याच्यामुळे आपल्या ज्युरिडिक्शनच्या बाहेर जाऊन ह्या ट्रायब्युनलने श्वेता शेट्टीला वडिलांच्या घरातनं बाहेर काढण्याचा आदेश दिलेला आहे आणि तो अयोग्य आहे, म्हणून ट्रायब्युनलने दिलेला हा आदेश रद्दबातल करावा अशा पद्धतीची ही याचिका श्वेता शेट्टीच्या वकिलांनी रिट पिटिशन केल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाकडे जेव्हा ही याचिका आली तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने यामधील सर्व बाजू लक्षात घेतल्या आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की श्वेता शेट्टीच्या वडिलांचं वय चौऱ्याण्णव वर्ष आहे आणि त्यांनी आपली मुलगी आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप त्रास देत आहे आणि संपत्तीमध्ये हिस्सा मागते, परंतु ही संपत्तीमध्ये हिस्सा मागते ती ती संपत्ती स्वतः वडिलांनी स्वतःच्या कष्टाने मिळवलेली आहे आणि स्वतःच्या कष्टाने जेव्हा वडील एखादी संपत्ती मिळवतात तेव्हा त्या मुलीला, कोणत्याही मुलीला त्या संपत्तीमध्ये अधिकार नसतो आणि सबब माझा अधिकार आहे म्हणून मुलगी वडिलांच्या घरामध्ये जबरदस्तीने राहू शकत नाही किंवा त्यांच्या संपत्तीवर ती जबरदस्तीने मालकी हक्क सांगू शकत नाही. आता दुसरा जो प्रश्न राहिला होता तो प्रश्न असा होता की सिनियर सिटीजन ट्रायब्युनलला इविक्शन म्हणजे मुलांना घराबाहेर काढण्याचा आदेश देण्याचा अधिकार ज्युरिस्डिक्शन आहे की नाही, त्याचा उहापोह करताना देखील सर्वोच्च न्यायालयाच्या माधव जामदार आणि पटेल या दोन न्यायमूर्तींनी स्पष्टपणे सांगितलं की ज्येष्ठ नागरिक कायदा जो आहे, maintenance and welfare of parents and senior citizen act हा जो कायदा आहे, या कायद्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीचं रक्षण करण्याचा हा मूळ उद्देश आहे आणि ह्या मूळ उद्देशाचं रक्षण करण्यासाठी त्यांच्या मुलांनी जर त्यांच्या घरामध्ये जबरदस्तीने प्रवेश केला असेल तर असा अनधिकृतरित्या त्यांच्या मुलांनी त्यांच्या संपत्तीत प्रवेश केला असेल तर त्या मुलांना त्यांच्या संपत्तीतनं, आई वडिलांच्या संपत्तीतनं बेदखल करण्याचा म्हणजे इव्हिक्शन देण्याची आदेश देण्याचा अधिकार देखील या ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाला आहे, ट्रायब्युनलला आहे आणि त्याच्याचमुळे ट्रायब्युनलने दिलेला आदेश हा योग्यच आहे, त्याच्यात अयोग्य काही नाही आणि श्वेता शेट्टी यांनी आपल्या वडिलांच्या घराबाहेर पडावं अशा पद्धतीचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये दिला. मित्रांनो, हे करताना मुंबई उच्च न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयाच्या सनी पॉल विरुद्ध एन सी टी ऑफ दिल्ली, त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयाने त्याआधी दिलेला दत्तात्रय माने विरुद्ध लीलाबाई माने आणि सु-, सुप्रीम कोर्टाने रितिका पी जसानी विरुद्ध अंजना एन जसानी हे जे तीन खटले होते या तिन्ही खटल्यांचा संदर्भ देऊन हे एकदाच क्लिअर केलेला आहे की ज्येष्ठ नागरिक कायदा maintenance and welfare act of senior citizens हा दोन हजार सात ह्या कायद्यानुसार ह्या न्यायाधिकरणाला आई वडिलांच्या घरामध्ये किंवा आई वडिलांच्या संपत्तीमध्ये अनधिकृतपणे शिरलेल्या मुलांना घराबाहेर काढण्याचा अधिकार आहे आणि तो त्यांनी बजावावा. त्याचप्रमाणे हे सगळं करताना न्यायाधिकरणाने विलंब लावू नये, कारण ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यामधले दिवस अतिशय कमी असतात आणि त्याचमुळे या कायद्याखाली न्या नव्वद दिवसामध्ये ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळावा हे जे अपेक्षित आहे आणि अपील देखील साठ दिवसामध्ये निकाली निघावं हे जे अपेक्षित आहे, त्या अपेक्षा या न्यायाधिकरणाने पूर्ण केल्या पाहिजेत, कारण ज्येष्ठ नागरिक यांच्याकडे वेळ नसतो. हे सांगत ज्येष्ठ नागरिकांनी हे क्लिअर केलं की मुलींना वडिलांच्या संपत्तीमध्ये जबरदस्तीने घुसण्याचा अधिकार नाही. वडिलांनी स्वतःची कमवलेली जर ती संपत्ती असेल तर नक्कीच नाही. मित्रांनो मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांच्या ह्या खटल्यामध्ये जे निश्चित झालंय ते असं आहे की मुलींना जरी वारसा हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार वडिलांच्या संपत्तीमध्ये समान मुलांच्या बरोबर समान हिस्सा असेल तरी देखील जर ती संपत्ती वडिलांनी स्वकष्टाने मिळवलेली असेल तर ती संपत्ती वडील कुणालाही देऊ शकतात. केवळ हिंदू वारसा हक्क कायद्याखाली मला अधिकार आहे म्हणून ते बे वडिलांच्या संपत्तीवर अनधिकृतपणे हक्क नसताना दावा करू शकत नाहीत आणि तसा जर त्यांनी केला तर त्यांना घराबाहेर काढण्याची संपूर्ण अधिकार वडिलांचा आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की हक्कांच्या बरोबर कर्तव्य येतं आणि मुलींना मुलांच्या बरोबर जो हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार अधिकार मिळालेला आहे, समान अधिकार मिळालेला आहे, त्या अधिकाराबरोबर समान कर्तव्यही मिळालेली आहेत आणि आई वडिलांना त्यांच्या ज्येष्ठत्वाच्या प्रसंगी सांभाळण्याची जबाबदारी देखील मुलांच्या बरोबर मुलींवरही आलेली आहे. अर्थात मुली मुलांच्या पेक्षा जास्त समर्थपणे आई वडिलांना सांभाळतात, ही हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. तरी देखील अनेकदा असं होतं की मुली आई वडिलांना सांभाळत नाही, केवळ त्यांच्या संपत्तीवर लक्ष ठेवतात आणि तसा दावा करतात. ते चुकीचं आहे आणि म्हणूनच ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने maintenance and welfare of senior citizen act खाली दिलेला हा जो निर्णय आहे इव्हिक्शनचा तो योग्य आम्ही ठरवतोय असं म्हणत तो दावा निकाली काढलाय. ती रिट पिटिशन निकाली काढली मुंबई उच्च न्यायालयाने आणि अशा रीतीने तिच्या वडिलांना न्याय मिळालेला आहे. आणि या कायद्यामध्ये या कायद्यामध्ये इव्हिक्शनचा अधिकार आहे की नाही हा प्रश्न देखील आता मिटलेला आहे. मुलांना या कायद्याखाली घराबाहेर आपल्याला काढता येतं मित्रांनो. तर मित्रांनो लक्षात ठेवा की असा हा अतिशय महत्त्वाचा हा खटला आहे, साधा खटला आहे, छोटासाच खट हा व्हिडिओ आहे, परंतु यामध्ये दिलेली जी तत्व आहेत ती मोठी आहेत. दैनंदिन घरोघरी होणारे जे अनेक प्रश्न आहेत त्याच्यासाठी मार्गदर्शक ठरतील असं मला वाटल्याने हा व्हिडिओ मी केला आहे. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि आवडला असेल तर लाईक करा, फॉरवर्ड करा आणि काही कॉमेंट असतील तर त्याही कळवा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओ सकट.